पुढची बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. काँग्रेसवर कधीही नाराजी नव्हती असं या निमित्तानं रवींद्र धंगेकर म्हणतायत. पुण्यामध्ये काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जातोय. Congress आमदार रवींद्र धंगेकर यांनी अखेर काँग्रेसला रामराम ठोकलाय. Congress सोडताना दुःख होतंय असं देखील धंगेकर म्हणतायत.
धर्माचा बी आदर करणं माझ्या रक्तात आहे. माझ्या वडील पार्जित आजोबा पंजोबा त्यांनी जे आम्हाला संस्कृती जे संस्कार दिले ते संस्कारातूनच आपण काम करतोय. आणि आज मी तुमच्या माध्यमातून Congress पक्षाचे सर्वांचेच आभार मानतो, कारण त्यांनी आपल्याला लोकसभा विधानसभा निवडणूक दिली, ताकदीने उभे राहिले आणि प्रचंड मेहनत त्यांनी घेतली. आपली हार आज आली, त्याच्यामध्ये मी कोणाला दोष देत नाही. पण आज माझी 7 वाजता Eknath Shinde साहेबांची बैठक आहे आणि 7 वाजता जो काय निर्णय व्हायचा तो होणार आहे. आणि मग बोर्डची जागा नाही ही तेव्हाच कोर्टातून तो लिलाव बिलाव होऊन कोर्ट न्यायदेवतेने लिलाव केला. त्याच्यावर आमचं नॅशनल बँकेचं लोन आहे, रेरा रजिस्ट्रेशन आहे, सगळ्या गोष्टी असताना जे.
रवींद्र धंगेकरांची राजकीय कारकीर्द आपण पाहतोय. 10 वर्ष कट्टर शिवसैनिक, त्यानंतर मनसैनिक आणि आता Congress असा त्यांचा प्रवास. सर्वसामान्यांचे नेते अशी धंगेकर यांची ओळख. 4 वेळा कसबा मतदारसंघातून नगरसेवक म्हणून धंगेकर निवडून आले. त्यापैकी 2दा Shiv Sena तर 2 वेळा मनसेकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. 2009 मध्ये विधानसभेत भाजपच्या गिरीश बापटांविरोधात अल्पमतांनी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2014 मध्ये धंगेकर यांनी पुन्हा विधानसभा निवडणूक लढवली. मात्र मोदी लाटेपुढे धंगेकर पुन्हा एकदा पराभूत झाले. भाजप प्रवेशाचा प्रयत्न भाजपतील विरोधामुळे फसला आणि त्यानंतर 2017 मध्ये काँग्रेसमध्ये धंगेकरांनी प्रवेश केला. 2019 मध्ये विधानसभेचं तिकीट मिळवण्यात त्यांना अपयश आलं आणि 2.5 वर्षांपूर्वीच्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपच्या हेमंत रासनेंचा पराभव झाला. 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीत भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्याकडून धंगेकरांचा पराभव झाला. विधानसभा निवडणुकीतही हेमंत रासनेंकडून धंगेकरांना पराभवाचा सामना करावा लागला.